Shri Swami Samarth. आज बुधवार आहे आणि बुधवार हा आपला पांडुरंगाची, विठ्ठलाची सेवा करण्याचा दिवस आहे आणि उद्या एकादशी आहे. तरी आज बुधवारच्या दिवशी तुम्ही बुधाचा मंत्र जप करू शकता. बुधग्रह आपल्या वाणीचा कारक आहे, व्यवसाय वाढीसाठी चांगला आहे, आपल्या नोकरीमध्ये प्रमोशन करून देतो. तसेच बुधामुळं आपली वाणी, बुद्धी आणि तसेच व्यवसायाला प्रगती मिळते. त्याच्यामुळे आज तुम्ही बुधग्रहाचा जास्तीत जास्त मंत्र करू शकता. ओम बूम बुधाय नमः हा मंत्र जप करू शकता. आज विठ्ठलाची, पांडुरंगाची सेवा करू शकता. आज पांडुरंगाच्या मंदिरात जाऊन कीर्तन भजन करू शकता, जेणेकरून आपण ह्या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. कारण पांडुरंगाची, विठ्ठलाची सेवा ही भगवान विष्णूंना जाते आणि ज्याच्यामुळे आपल्याला पापातून मुक्ती मिळून मोक्षप्राप्ती होते, पुण्याचा साठा वाढतो आणि अचानक आपली अडलेली जी कामं असतात त्याच्यामध्ये आपल्याला यश यायला लागते, सर्व मनोकामना पूर्ती होते. म्हणून आज पांडुरंगाची, विष्णू भगवानांची सेवा केली पाहिजे, बुध मंत्राचा जप केला पाहिजे. आपल्याला जर काही अनुभव आले असतील तर आम्हाला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.